बारामती शहरातील महात्मा गांधी बालक मंदिर येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना धमकवल्याचा आरोप उमेदवार युगेंद्र पवार यांच्या आई शर्मिला पवार यांनी केलाय. बालक मंदिर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात तणाव निर्माण झाल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार घटनास्थळी दाखल, कार्यकर्त्यांना केले शांततेचे आवाहन. शर्मिला पवार यांच्या आरोपाचे खंडन करीत शर्मिला पवार आत गेल्याच कशा असा सवाल देखील उपस्थित. आम्ही शाहू फुले आंबेडकर विचारांचे, आमचे कार्यकर्ते असे करणार नाहीत, अजित पवारांनी केला विश्वास व्यक्त. उद्या कोणीही उठून काहीही तक्रार करेल, याला काही अर्थ नसतो. उद्या माझे अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या तक्रारी दाखल करतील, मात्र अशा गोष्टी चुकीच्या आहेत.
काय बोलले तुला?
शिव्या मारून धमकी दिली तुला चार महिने तीन महिने चार महिने तीन महिने तुला मारून धमकी लोक
काय म्हटलं तुम्हाला? हे कोण बोलले आणि इथे?
गाली.
ओके, मग इथे अजितदादांची काही माणसं होती त्या गटाची, त्यांनी म्हटलं का? तुम्ही आता आता election कमिशनकडे तुम्ही तक्रार केली.
तक्रार हो येते.
मोहसिन म्हणून त्यांचे इथे पोलिंगवरती एजंट होते.
असू दे. अशी भाषा चालू आहे.
वहिनी दोन मिनिटं ऐकले.
हॅलो, नाही मी बोलणार नाही का? हॅलो, आम्ही आता इथे मी आले, मला आमच्या कार्यकर्त्यांचा सतत फोन येतोय की त्याच्यावरती दबाव येतोय, त्याला इथे काही आहेत इथले स्थानिक लोक, त्यांनी दमदाटी केलेली आहे की तुला आम्ही खलास करू आणि तू आमच्या लोकांना काय तक्रार करू नका आमच्या लोकांची. तर मी इथे आल्यावरती मला हे सापडलेलं आहे, हे आमच्या जे आता मत मतदार आलेले आहेत त्यांना अशा चिठ्ठ्या दिलेल्या आहेत, त्याच्यावरती घड्याळाचा शिक्का मारलेला आहे. हे तुम्हीच बघा, हे बरोबर आहे का, हे योग्य आहे का?
नाही, पण धमक्या देणारे कोण होते? कोणी धमक्या
आम्ही तक्रार करणार आहोत. आम्ही इथे आता पोलीस साहेबांशी सगळ्यांशी बोललेलो आहोत, लेखी तक्रार देणार आहोत. एक ह्याची आणि दुसरी त्यांना धमकी दिलेली आहे.
धमकी देणारे कोण होते? त्यांचं नाव
तुम्हाला नाव कळेल, इथले स्थानिकच आहेत ते, पुढारी आहेत, पदाधिकारी आहेत.
बरं, कुणाचे? अजित पवार गटातले त्यांच्या जवळचे कोण आहेत ते नेमके?
हे गट कोणाचा आहे? हा त्यांच्या गटाचे आहेत.
अच्छा, बरं, अच्छा, हे रेश्मा राज महमद बागवान यांचं नाव आहे.
तर नाव नाव घेऊ नका ना
हे कोण आहे?
नाही नाही, ठीक आहे, नाव
तुम्ही.
त्यांच्यावर नावं दिसत आहेत तेवढे.
नाही घेते, पण झालंय काय नक्की सांगायचं.
म्हणून तुम्हाला सांगतो, कोण आहेत ते?
हे मतदार आहेत, त्यांना अशा स्लिपवरती शिक्के मारून आत सोडण्यात आलेलं आहे आणि ह्या आम्ही आता इथे पकडलेल्या आहेत या सगळ्या स्लिप्स.
ओके ओके पण हे कधीपासून सुरू आहे?
हा पुरावा आहे, सकाळपासून चालू आहे हे.
हे दोनच आहेत का अजून काही आहेत प्रकार?
मी इतर ठिकाणी बूथवरती फिरत होते आणि म्हणून मला आता आमच्या मोहसीनचा फोन आला, तो घाबरलेला आहे, त्याला धमकी दिलेली आहे की तुला बाहेर उद्या बघतो, तुला खलास करतो, ही भाषा चालू आहे इथं. आणि तो घाबरून त्यांनी मला फोन केला म्हणून मी इथे आलेली आहे.
हा प्रकार या ज्या ठिकाणी मतदान सुरू आहे त्या ठिकाणी घडलाय.
हो, इथे या बालक मंदिर बूथवरती केंद्रात पोलीस प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत, सहकार्य करतायत आणि परंतु हा होतोय प्रकार इथे.
मग या ठिकाणी कोणी पोलीस म्हणा किंवा कोणी मतदान केंद्र अधिकारी
अ, शर्मिला वहिनी, जरा परत एकदा सांगा की नक्की काय झालं, तुम्हाला कोणाचा फोन आला, त्या व्यक्तीला
एक्झॅक्टली काय घडलंय तुम्ही आता हे
मला माझा आमच्या इथे कार्यकर्ता आहे ज्याचं नाव मोहसिन आहे, तो त्याचं काम करत होता, तो आतमध्ये बसलेला होता.
काय सांगण्यात आलं?
इथे काही स्थानिक लोक आहेत, त्यांनी स्वतःच्या घरचं लग्न कार्य असल्यासारखं प्रत्येक व्यक्तीला या या बसा बसा या या बसा बसा, झालं का मतदान तुमचं, तुम्ही केलं का वोटिंग, तुम्ही केलं का मतदान, हे असे इशारे चालू आहेत. आणि आता आम्हाला या स्लिप्स पाठ दिसत आहेत, या स्लिपवरती घड्याळाचं चिन्ह तुम्हाला स्टॅम्पनी मारलेलं तुम्हाला दिसतंय. आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही हे कोणी केलेलं आहे.
निवडणूक आयोगाच्या लो- लोकांशी काय बोलणं आलं का तुमचं?
हो, आम्ही आता ह्याची लेखी तक्रार देणार आहोत. एक तर पहिली दमदाटीची की तुम्ही आमच्या मोहसीनला दम दिलेला आहे की मी तुला बाहेर येऊन खलास करीन माझ्या भावाबद्दल जर काही तू चुकीचं सांगितलंस तर. पण मी त्याच्या भावाला स्वतः उभं राहून तिथं मी बघितलं, तो वेगळ्या पद्धतीने वागत होता, माझ्या समोर वागत होता. वरती कॅमेरा देखील आहे, त्याच्यात देखील सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्हाला ते धमकी दिलेल्याचं मिळू शकतं.
हा धमकी देणारा कोण आहे? पोलिंग एजंट आहे त्यांचा, कोण आहे? पोलिंग एजंट पोलिंग एजंट आहे.
इथले स्थानिक पॉवरफुल लोक आहेत, पदाधिकारी आहेत इथले.
अच्छा, ते धमकवतात.
Okay, thank you.
कार्यकर्त्याला ठार मारण्याची धमकी दिली असा आरोप शर्मिला पवार यांनी केलाय.
त्या तो आरोप धादांत खोटा आहे. जर तसं झालेलं असेल तर सी सी टी व्ही कॅमेरे ठेवलेले आहेत. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये सगळं काही आलेलं असेल आणि त्या पद्धतीनं निवडणूक अधिकारी बघतील. आज आम्ही एवढ्या निवडणुका पार पाडल्या, परंतु कधीही आमच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य कधी केली नाही. आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहत असताना सु सुसंस्कृतपणा दाखवतो. शिवशाहू फुले आंबेडकरांची आमची विचारधारा आहे. असं कधी माझा कार्यकर्ता करणार नाही. माझ्या माझ्या कार्यकर्त्यावर ठाम विश्वास आहे. सर तुम्ही बाजूला गाडी. हा, दुसरं काय?
घड्याळाच्या घड्याळाच्या.
स्लिप दाखवून कार्यकर्ते इथे आले होते
चिन्ह होतं असाही आक्षेप घेतलाय त्यांनी.
अरे एकाने बोला रे.
आणि.
ज्या स्लिप वाटल्या त्याच्यावरती घड्याळाचं चिन्ह होतं, त्याच्यावरनं हा वाद झाला, अशा स्लिप हात गेल्या कशा काय असा आक्षेप त्यांनी घेतला.
अरे मित्रा, कॅमेरा
अहो, तुम्ही जर ज्या पक्षाचे
मी नाही रिटेक सर, मी नाही रिटेक.
उमेदवार असतात किंवा कार्यकर्ते असतात त्यावेळेस अशी स्लिप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असतं.
ये नाही, बूम खाली गेला थोडासा.
स्लिप दिल्यानंतर घरनं येताना ते चिन्ह असं तिथलं ते फाडायचं असतं. हे आज नाहीये, पहिल्यापासून आहे. त्या संदर्भात इतकं काही त्याला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं.
ये नाही.
आज आपण पाहताय, आज आता दुपारी एक वाजून गेला, त्या मानाने मतांची टक्केवारी फार कमी आहे.
हा, या माग माग या, चला माग येतोय.
वास्तविक जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे. तशा पद्धतीचं आव्हान मी आपल्याद्वारे सगळ्याच मतदारांना करतो.
सांब सांब, बूम खाली घे. अरे ये नाही, बूम खाली घे ना.
तुमचा हक्क बजवा. तुम्हाला तुमच्या सदविवेक बुद्धीला स्मरून तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करा. परंतु हे मतदान करत असताना मतदानाचा हक्क कुणी त्या ठिकाणी घालू नये, प्रत्येकाने येऊन मतदान करावं असे माझं आवाहन आहे.
तक्रार केलेली आहे अधिकृत त्यांनी,
दादा, शर्मिला पवार दिखा रही थी,
काय
तक्रार केलेली आहे त्यांनी अधिकृत, त्याच्यावरती तुम्ही
दादा, शर्मिला पवार दिखा रही थी.
काय
अ, अशा पद्धतीने अ, म्हणजे म- या बूथवरती.
ठीक आहे ना, तक्रार केली ना तुम्ही, जरी पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील, निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे ते तपासतील.
ए सांब, बूम खाली घे ना.
दादा, स्लिप दादा, sharmilapawar स्लिप दिखा रही थी.
कुठे मतदान झालं बोगस? अरे नाही रे बाबा, तुला तू सकाळपासून फिरतोय, तुला दिसतं का आम्ही तसे लोक आहोत? आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय. तुम्हाला पण मी आज बोलत नाही, मी बाहेर घेऊन तुमच्याशी बोलतोय. मी तुम्हाला सांगतोय तुम्ही त्रास घेऊ नका एवढा, तुम्ही शांत राहा, पण तुम्ही ऐकत नाही. तक्रार जरी कोणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे. मी पण माझ्या आता पाच पन्नास आमदारांना, पाच पन्नास कार्यकर्त्यांना सांगितलं त्या तक्रार, तक्रारीला काय अर्थ आहे? त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल, कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालं असेल.
ये नाही.
उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता, बूथचा एजंट सांगत होता, दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं. आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही, तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला. निवडणूक अधिकारी ठरवेल कोण, आणि एजंटला तर बाहेर काढायचा अधिकार नाहीच आहे.
sharmilapawar कह रही थी उनकी पोलिंग एजेंट को धमकाया गया आपके लोगों को.
मेरे मेरे पोलिंग एजंट बिल्कुल वैसे धमकाने वाली बात नहीं करेंगे.
दादा, एक नंबरचं बोट दाखवून तुम्ही एक नंबरला मतदान करा असं ते तुमचे कार्यकर्ते सांगतात असा आरोप करतायत.
वो डायरेक्ट बात है, वो स्लिप दिखा रही थी दादा, वो स्लिप दिखा रही थी जिसमें घड़ी का साइन है.
अरे वेड्यांनो, तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का, आता मी दाखवलं असं तर मी एक आकडा केला, मग असं दाखवायचं, हे असंच दाखवणार ना. आणि हे आज नाही, सगळ्या maharashtraत प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो. जर या मतावर बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू.
नाहीतर हे दाखवत आहे ज्याच्यावर दाखवत काय रे तुम्ही पण ना
त्यांचा का काय
विरोधक विरोध
ऐका, विरोधक काही आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या बोलण्यात तथ्य आहे का.
का
आता इथं माझा एक नंबर आहे, आता इथं एक, आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत, मग तिथं ते ऑब्जेक्शन घेतील असं आहे.
म्हणजे आरोपा या आरोपामागे जाणीवपूर्वक काही वेगळं काय कारण आहे?
बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं.
या आरोपामध्ये काय कारण आहे तुम्हाला?
आता तुझेही केस गेले तर माझेही केस गेले, आपण विचार करून करून दमलोय की काय कारण आहे, पण आपल्याला काय
बावीस वर्ष झाले.
चलो दादा, एक एक हिंदी में
कारण सापडत.
दादा, बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं, पण आजच्या या राड्यामुळं ब- कुठेतरी
कहिए कि शर्मिला पवार आप पे आरोप करी जा रही है बार बार.
काय राडा झाला बाबा,
नाही, कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळत होतं मगाशी.
काय राडा झाला?
इथं दोन्ही सगळे शर्मिला पवार आणि त्यांचे दोन्ही कार्यकर्ते समोरासमोर आले होते दादा त्या ठिकाणी.
बारा कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. आक्रमक झाले दादा.
एक मिनिट, ते त्यामध्ये आमचेही कार्यकर्ते तारतम्य राखतील, राखलंय अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाहीये.
ते म्हण
प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, परंतु सगळ्यांनी आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे, एवढं माझं सर्वांनाच आव्हान आहे.
दादा, एक हिंदी की शर्मिला पवार जो कह रही थी, उन आरोपों पे आपको क्या कहना है?
कौन से आरोप?
वो कह रही थी कि स्लिप्स बांटे जा रहे हैं जिसके ऊपर घड़ी के साइन है, वो दिखा भी रही थी मीडिया को कि किस तरह से हो रहा है जानबूझकर.
मुझे मुझे वैसा बिल्कुल नहीं लगता. हम इतने सालों से चुनाव लड़ रहे हैं, ऐसा बिल्कुल कोड ऑफ कंडक्ट जो रहता है उसके बावजूद हम बिल्कुल कुछ नहीं करते.
प्रदीप प्रदीप प्रदीप.
Thank you.
Thank you.